एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती येत आहे. अवैधरित्या दारूची वाहतूक करणाऱ्या दुचाकीस्वारांचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या दुचाकीस्वारांना अकोले पोलिसांनी पकडून कुठलीही कारवाई न करता दारूसह सोडून दिल्याची कुजबूज सर्वत्र आहे. या झालेल्या प्रकारामुळे अकोले शहरात सर्वत्र संभ्रमाचे वातावरण तयार झालेले आहे. आपण पाहू शकता की दुचाकी स्वार आपल्या दुचाकीवर देशी दारूचे 5 बॉक्स घेऊन जाताना दिसत आहे. अशा अवैध दारू वाहतूक करणाऱ्यांवर अकोले पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं आहे.
वारसा शिक्षणाचा, वारसा राजकारणाचा, वारसा संस्कृतीचा, वारसा विचारांचा, लोभ निसर्गाचा, लढा न्यायाचा, प्रहार अन्यायाचा, म्हणजेच आवाज अकोल्याचा, निर्भीड जनमतांचा.
आवाज अकोल्याचा, निर्भीड जनमताचा. संपर्क शुभम फापाळे, बस स्टँड मागे, अकोले, जिल्हा अहमदनगर. दूरध्वनी 9689933800.